फायनल साडी एकूण आठ गाड्या खालून सुटल्या त्यामध्ये तीन गाड्या बाद झाल्या त्यामुळे त्या तीन गाड्याने अडी बक्षीस आणि ढाली साडी ठिकाणी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक एक व धावली गाडी फिरंगा प्रसन्न श्री सांजोबा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ जगताप सुरेशदादा बाबर कारुंडे तामखड़ा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पहाली कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवड आणि कैलासवाशी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहला आणि त्याच्याबरोबर अशोक शेठ दगडे प्रज्वल दगडे वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्षा ते आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानातील उत्तेजनाद क्रमांकाचे मानकरी दुसरी गाडी उत्तेजना बक्षाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री काळ भर आराध्या गणेश वाई बालमा ग्रुप बाकरवाडी या ही गाडीला उत्तेजनाता बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार सुंदर अशी गाडी श्री श्रीकाळ भैरवनाथ प्रसन्न आराध्या गणेश अनपटवाई कुमारी अदिरा विष्णू यादव बलमा फॅन्स क्लब भाकरवाडी यांचा खंड्याबाई पळाला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरू यांचा वीर पाळाला खंडे आणि वीरची गाडी अच्छा या किकलीकरांच्या मैदानातील उत्तेनाते क्रमांकाचे मानकरी श्री भवराज केसरी मैदानातील तिसरी गाडी या ठिकाणी बाद ठरली तास क्रमांक आठ व दौडलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले ही याही गाडीला उत्तेजनाचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पाहाली खंडो राधे एंटरप्राइझेस दीपक सेठ पाटील चिरले ध्रुव काना सेठ पाटील गोट्या भाऊ तडसर यांचा या ठिकाणी मेहरबान पाहला आणि त्याच्याबरोबर यशवंत रामभाव जोशी अंबरनाथ मानेरे आणि मोहनदादा चव्हाण वाठेगाव यांचा बादल पाहला बादल आणि मेहरबान अच्छा या किकलीकरांच्या मैदानातील तिसरे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकर भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकर ठरला ताज क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई अमोल सेट दिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली आई एकविरा प्रसन्न अमोल सेठ दिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडीकरांचा हिंद केसरी छोटा राजा पाळला आणि त्याच्याबरोबर राहुल सेट काळुंगे अजित शेठ मोहिते मादळ मुठी आणि कुमारी अदिरा सागर मधने लेंगरेकरांचा शिकरा पळाला शिकरा आणि राजा आजच्या या केकलीकरांच्या भैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला आज क्रमांक चार वर धवलेली गाडी निलेश अण्णा इताबे पाटील देगाव चिकणे कलेक्शन तेजस शेठ चिकणे सुमित अण्णा पाठणकर भुईंज या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली प्रियांकानंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानघर पारगाव आणि विजय कबुले शिरव यांचा सप्त हिंद केसरी वादळ पाहला आणि त्याच्या सोबत पहाला माने मल्लार ग्रुप पंधरा पंचावन्न नाशिक धोंडलगाव यांचा मौजा मौजा आणि वादळ आजच्या या भैरवनाथ केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी भैरनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तीन नंबर प्राप्त केला आज क्रमांक सात व दौडील गाडी श्री भैरन अप्पूषण अलगुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा तिसरा क्रमांक आला योगा योगाय दोन्ही बैलांची एकच नाव मालक मात्र वे आणि गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली भैरवनाथ प्रशांना पप्पोसे अलगुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्रा आणि त्याच्यासोबत पहाला अनुप सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा देखील रुद्रा एका नावाची दोन बैल आज या ठिकाणी किकली मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन्बर नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक प्राप्त सहाव और के हविली, केला ता आज क्रमांक सहा ओवर धवलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली या गाडीचा द्वितीय क्रमांकला बरेच दिवस विश्रांती घेतली आणि विश्रांतीनंतर पुन्हा एकदा धमाक्यात आगमन केलं असा आजच्या मैदानातल्या द्वितीय क्रमांकाचा जोड पाळा यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनियार यांचा या ठिकाणी सैतान आणि त्याच्याबरोबर आरव अमित साळुंके देगाव संग्रामपक्या सोन्या ग्रुप देगाव आणि सुनील साळुंके देगाव यांचा या ठिकाणी सरपंच पाहला सरपंच आणि सैतान ही ही एका राशीची दोन बैल आणि त्याच राशीचा ड्रायव्हर होता सोन्या ड्रायव्हर सोनगावचा ज्यानं आजच्या मैदानामध्ये ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली आणि आजच्या या मैदानामधील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांक प्राप्त केला आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्ग्या संकेत भाऊ माने वाखड मुळशी स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर गुप वाखड मुरुप या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये घरचा साज भैरवनाथ केसरी केकलीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पटान बाजी शादूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर अख्तर परवान कडेपूरकरांचा घरचा साज पाला वादळ आणि चिमनिया सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केली छोटून विजेत्या गाडी मालकांचं चालकांचं सर्वांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार